आपल्या सर्वांना शिवचरित्र व्याख्यानासाठी इथं उपस्थित असणारे प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील साहेब, माजी आमदार भगवानराव साळुंखे साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जिल्हा प्रमुख अभिजित पाटील, राजाराम बापू ज्ञानप्रबोधिनीचे प्रमुख माननीय शामराव अण्णा पाटील, शहाजी बापू पाटील, संदीप पाटील, संजय पाटील, आनंदराव मुलगुंडे दादा, खंडेराव जाधव, बाळासाहेब बापू पाटील, संजय पाटील, नेरल्याचे सुभाष सूर्यवंशी, शैलेश पाटील, शंकर चव्हाण, आनंदराव पाटील, अनिल पावणे, शंकर महापुरे, शिवराज पाटील, पैलवान भगवानराव पाटील, दिग्विजय पाटील, शकील सय्यद, अरुण कांबळे, सुरेंद्र पाटील, विलास ताटे, अशोक कुरुणकर, पीर अली पुणेकर, सुनील मलगुंडे, राजेश पाटील कापूसखेड, राजकुमार कांबळे, आयु भवलदार, शिवाजी चोरमुले आष्ट्याचे, ज्यांना आपण या ठिकाणी पुरस्कार दिला ते आपल्या शहरातील ज्येष्ठ पत्रकार संजय थोरात आणि विश्वास धस आणि सिद्धार्थ कांबळे. या निमित्ताने आपण भाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असताना असा कार्यक्रम मला वाटतं बऱ्याच दिवसाने भाऊंच्या स्मृती आपल्या सर्वांच्या मनात असल्या तरी भाऊंचा कार्यक्रम आहे म्हणून प्रचंड मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. त्या माझ्या सगळ्या भगिनी बंधू, बसायला जागा नसल्यामुळं जे जास्त वेळ उभे राहतात त्यांनी महिलांना बसायला संधी द्यावी, ज्यांना जमेल त्यांनी भिंतीवर जाऊन बसावं, पण महिलांना प्राधान्य द्यायचं असतं, ही आपली संस्कृती असल्यामुळे थोडासा त्याग पुरुषांनी केला तर दिसायलाही बरं दिसेल. आपण सगळ्यांनी आणि खास करून संदीपने पुढाकार घेऊन हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं याची चर्चा संयोजकांनी केली आणि सर्वांनी एकमत केलं ते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील साहेबांचं. हे तुमचे चाहते किती मोठ्या प्रमाणात आहेत नितीनजी, हे या निमित्तानं आपल्या सगळ्यांना लक्षात येतं. आपण ज्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आलेला आहात त्या विजय भाऊंना हे इस्लामपूर शहर कधी विसरू शकतं असं मला वाटत नाही. या शहरात 1983, 84, 85च्या दरम्यान शहर वाढतं होतं, पण शहरात काहीच नव्हतं. फार फार तर खडीकरण झालेले, कुठंतरी चुकून डांबरीकरण झालेले काही रस्ते, यापेक्षा जास्त शहरवासियांच्याकडे काही सांगण्यासारखं नव्हतं. त्यावेळी निवडणुका झाल्या. 85च्या निवडणुका या इस्लामपुरातल्या त्या पिढीतल्या लोकांना कायम स्मरणात राहतील. 31 पैकी जवळपास 30 नगरसेवक हे नागरी आघाडीचे निवडून आले आणि त्या सगळ्या लढ्याचं नेतृत्व करत असताना विजय भाऊ हे आमचे त्यातले प्रमुख नेते होते. स्वर्गीय कोरे आप्पाही होते. बऱ्याच लोकांची नावं घेता येतील, पण आज विजय भाऊंचा कार्यक्रम आहे, त्या विजय भाऊ या लढ्यात प्रमुख होते. आणि एकदा नगरपालिका आली त्यानंतर या शहरानं कधी मागं वळून बघितलं नाही. कर्मधर्म संयोगाने 99 साली आपलं सरकार आलं. त्याच्या आधी 90 सालापासून आपण सगळ्यांनी मला आमदार केल्यावर विजयभाऊंनी शहरातल्या नगरपालिकेतल्या नगरसेवकांशी चर्चा करायची आणि मला सांगायचं, आणि मुंबईमध्ये बसून आमदार असताना जास्तीत जास्त पैसे द्यायचे, हा आणायचे खेचून हा प्रयत्न आणि हा कार्यक्रम नित्याचा असायचा. काळाच्या ओघात 99 साली मी मंत्री झालो.
आणि तेही राज्याचा अर्थमंत्री झालो. राज्याची परिस्थिती एवढी अवघड होती की कुणालाच पैसे देता येणार नाहीत अशी परिस्थिती होती. पगार भागवायला पैसे नव्हते. विजयभाऊ सारखे म्हणायचे, साहेब आपण अर्थमंत्री आहे, आपल्याला काहीतरी द्यायलाच लागेल. मी म्हटलं परिस्थिती सुधारल्यावर बघू, आता कवा सुधारायची आणि कवा काय, आपली परत नगरपालिकेची निवडणूक येईल, काहीतरी लवकर करा वगैरे वगैरे चालायचं. भाऊंचा स्वभाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण एकदा गती आल्यानंतर या शहरात अनेक कोटीच्या योजना राबवण्याचे काम, या शहरात या या गोष्टी नव्या केल्या पाहिजेत हा आग्रह आणि नाविन्यपूर्ण योजनेमध्ये आपलं गाव कसं वसवायचं याचा प्रयत्न भाऊंनी अव्याहतपणाने केला. 24 तास नगरपालिका, दुसरा भाऊंनी मला वाटत नाही आयुष्यात काही विषय केला असेल. त्यांनी नगरपालिकेवर जेवढं प्रेम केलं तेवढं संदीपवर केलं नसेल असं माझं मत आहे. तेवढं नगरपालिका सकाळी उठून नगरपालिकेत जाऊन बसणार, नगराध्यक्ष कुणी असो, नगरपालिकेत बसून तिथे येणाऱ्या प्रत्येकाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न भाऊ करायचे. कधी कधी 11 वाजता 1 वाजता भाऊ फोन करायचे, त्यांना माहीत असायचं मी जागा आहे त्यामुळे. आणि आपल्याला असं असं आहे, उद्या सकाळी येतोय, तेवढे आपल्याला पैसे पाहिजेत, तर भाऊ प्रस्ताव आधी पाठवा मग या, नाही मी ते सगळं घेऊनच येतोय. आणि काही न बोलता फोन बंद करून सकाळी 9 वाजता 8 वाजता 7 वाजता मुंबईला यायचे. असे अनेक प्रसंग आहेत, मी सांगून तुमचा वेळ घेणार नाही, त्यांचं प्रमुख भाषण आहे. असे अनेक प्रसंग आहेत की जे भाऊंनी या शहरासाठी निधी आणण्यासाठी आणि योजना करण्यासाठी प्रचंड मेहनत केली. या शहराला पिण्याचं पाणी मधल्या काळात अतिशय स्वच्छ आणि उत्तम मिळालं, त्याचं सगळं श्रेय मी विजयभाऊंना देतो. पण विजयभाऊच हेलपाटे घालून योजना पूर्ण करतात. दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर पाणी जायचं विदाऊट मोटर. माणसाने आश्चर्य वाटायचं. त्या टकलाई नगरमध्ये, शिवनगरमध्ये मी गेलो तर त्या महिला विजयभाऊंना आधी येऊन द्यायच्या नाहीत. आम्ही गेलो तर सभा बाजूलाच, त्याच आम्हाला बडबडायचं. एवढा प्रचंड रोष पिण्याच्या पाण्याचा होता. पण एकदा पाण्याची योजना झाल्यानंतर एकाच टेबलावर 2 बाटल्या भाऊने ठेवल्या आणि म्हटले, साहेब उद्घाटनाला चाललोय, ह्यातली स्कीमचं पाणी कुठलं आणि नदीचं पाणी कुठलं हे ओळखा.
मी नाही, स्कीमचं पाणी कुठलं आणि बिस्लरीचं पाणी कुठलं? मी म्हटलं भाऊ सारखीच पाणी दिसत. म्हटलं का खरंच आहे का, का दोन्ही बाटल्या बिस्लरीच्या आहेत? नाही नाही म्हणते साहेब, ह्याच्यात एक स्कीमचं पाणी आहे आणि एक बिस्लरीचं आहे. त्यावेळी मी सांगूच शकलो नाही. मग भाऊनी सांगितलं हे स्कीमचं पाणी आहे आणि हे बिस्लरीचं आहे. दोन्ही जवळपास सारखे होते. ते भाऊंच्या पाठपुराव्यामुळं, त्यांनी लक्ष घातल्यामुळं जिथं काम असेल तिथं जाऊन बसणार, फिल्टर हाऊस आहे तर फिल्टर हाऊसमध्ये जाऊन बसणार, पाण्याच्या टाक्या करायच्या त्याच्यासाठी बसणार. त्यामुळं भाऊंनी या शहराला पाणी देण्यासाठी काय मेहनत घेतली ते मी फार जवळून बघितलेलं आहे. मंजुरीला सरकारकडे जायचं, मीच मंत्री असल्यामुळं काय थांबायचंच नाही कोण, तरी नाही हे बरोबर नाही वगैरे असे अडथळे आले. माझं पी आणि भाऊ गेले होते तिकडं, पण मला लगेच सकाळी 12-1 वाजता मी कॅबिनेटची मिटिंग संपून आलो आणि मला म्हटलं की ते त्याला बोलवा, तो नाही म्हणतोय. लगेच 5 वाजेपर्यंत मिटिंग झाली आणि निर्णय होऊन परमिशन घेऊन भाऊ निघाले. सांगण्याचा मुद्दा हा आहे की या शहरावर भाऊंनी प्रचंड प्रेम केलं. इथं पलीकडं बगीचा केला, अंबिका उद्यान, अंबिका उद्यानमध्ये रेल्वे करणं, अंबिका उद्यानमध्ये काय काय करायचं, काय करू आणि काय नाही, एवढा रस भाऊने घेतला. मला वाटत नाही की कुठला नगरसेवक आणि कुठला माणूस एवढा लक्ष घालून केलं असतं. एवढं अंबिका उद्यान उद्घाटनाच्या वेळी उत्तम दिसत होतं. आज दुर्दैवाने त्याची परिस्थिती न जाण्यासारखी मला वाटतं झालेली आहे. आम्ही सगळ्यांनी दुर्लक्ष केलं त्याकडे, असा त्याचा अर्थ. पण भाऊंचा एवढा जीव होता की अंबिका उद्यान चालू झाल्यावर भाऊ जाऊन बसायचे तिथं, दारात खुर्ची टाकून बसायचे. अंबिका उद्यानामध्ये लहान मुलांना खेळायची सगळी व्यवस्था कशी करायची ह्या सगळ्या कल्पनांचा विलास हा भाऊंच्यामुळे झाला. कुसुमगंध बगीचा झाला, मला सारखे पण साहेब लवकर या का उद्घाटन करायचं, आणि गेलो. इतकं सुंदर, मी आर्किटेक्ट कोणीतरी होते त्यांना बोलवलं, त्यांनी काम केलं, डिझाईन केलं, इतकं सुंदर उद्यान झालं. कुठल्याही महिलेला त्या कुसुमगंधमध्ये गेल्यावर समाधान मिळायचं, आपल्या कुटुंबासाठी ही व्यवस्था आहे. इकडं आपल्या आष्टा रस्त्याला शेतकऱ्यांचं प्रतीक म्हणून तिथे एक छोटीशी बाग रस्त्याच्या डावीकडे केली. म्हटलं भाऊ हे नाही नाही म्हटलं, त्यांच्या कल्पनेतली ती बाग आहे बरं का. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या मी सांगून तास दोन तास सांगू शकतो. आणि म्हणून भाऊंनी या शहरासाठी बरंच काही केलं, पण काम करणाराच लोकांना कधी कधी थोडं तू तिकडं सरक, तू इकडं सरक म्हणावंच लागतं. आणि त्यामुळे भाऊंनी काम करता करता बरेचसे शत्रूही भाऊंना झाले. आमच्याच पार्टीतले बरेच लोक मागून जरा भाऊंच्यावर थोडे थोडे नाराज असायचे. आणि नगराध्यक्षपदाला भाऊ उभे राहत नव्हते तसे. शेवटी भाऊंना आम्ही सगळ्यांनी उभं केलं, पराभव झाला. पण सांगण्याचा मतितार्थ हा की या शहरामध्ये भाऊंच्या शिवाय दुसरी योजना कुठली आली नाही, हे गावानं तुम्ही आम्ही सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. हे भुयारी गटार आहे की नाही, या भुयारी गटार आपलं 14 साली सरकार होतं, त्याच्या आधी या भुयारी गटाराच्या सगळ्या मंजुऱ्या, या शहरात 24 तास पाणी पुरवठा देण्याच्या योजनेच्या तांत्रिक मान्यता, या शहरात ह्या दोन्ही योजना केल्या. रस्ते डांबरीकरण करायचे का कॉन्क्रीटचे करायचे ह्याच्यावर जरा वादावादी होऊन शेवटी कॉम्प्रोमाइज म्हणून डांबरीकरणाचे पैसे, हे सगळ्या व्यवस्था या साधारणपणे 14 सालाच्या आत या शहरासाठी मंजूर झाल्या. आज मी ज्यावेळी मागं वळून बघतो त्यावेळी मला भाऊंची पोकळी यासाठी जाणवते की तो असा नेता होता की ह्या सगळ्या कामात सत्तेत असो अगर नसो याचा पाठपुरावा करून ही कामं पूर्ण करण्याचा नाद भाऊंना होता. आज दुर्दैवानं यातल्या कुठल्याच योजना पूर्ण झाल्या. रस्त्यासाठी आलेले पैसे नंतरच्या काळात भुयारी गटारासाठी वापरावे लागले. भुयारी गटारासाठी 2 ठिकाणच्या जागा होत्या, त्या आम्हाला 6-7 वर्ष झालं म्हणजे त्यावेळच्या व्यवस्थेला अक्वायर करता आल्या नाही. त्यामुळं राज्य सरकारनेच पत्र पाठवले की तुम्हाला STP साठी जमीन घेता येत नाही, तुम्ही योजना थांबवा. त्यामुळे भुयारी गटाराची योजना अर्धवट, 24 तास पाणी तर पुढचं स्वप्न होतं आपलं, जे त्यावेळी मंजूर झालेलं होतं. पण भुयारी गटार झाल्यानंतर हे आम्ही मंजूर करतो असं नंतरच्या शासनाचं म्हणणं. पण एक विजन आणि आता पुढे 5 वर्षात काय करायचं हे भाऊंचा आराखडा कायम तयार असायचा. आणि म्हणून भाऊंच्या सारखा नेता या शहराला हवा हवासा वाटायचा.
काही चांगली बाजू असते, त्यात थोडासा वाईटपणा घेण्याची बाजू असते की त्यांना भाऊंना वाईटपणा घ्यायला यायचा, ते घ्यायचे, पण निर्णय करून पुढे जायचं कसं हे भाऊंना चांगलं माहीत असायचं. आणि म्हणून भाऊंच्या सारखा नेता या शहराला लाभला म्हणून हे शहर बरंच प्रगतीपथावर आलं. आज या शहराची प्रगती पूर्णपणाने खुंटलेली आहे. या शहरात अशा अनेक त्या बेघरांच्यासाठी इमारतीसाठी किती उठाबशा, म्हणजे बेघरांची घरं तिकडे बांधली, त्याच्यात बेघरांची घरं झाल्यावर त्या बेघरांच्या घराच्यासाठी, कारण त्यावेळी बजेट फार कमी असायचं, एका घरासाठी किती पैसे मंजूर तेवढ्यात ते बसवायला लागायचं. त्यामुळं सांगायचा मतितार्थ हा की या सगळ्या शहरातल्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टीत भाऊंचा पुढाकार हा कायमचा होता आणि मी कायम त्यांच्यावर अवलंबून असायचो. कारण भाऊ हे बाकी काही झालं तरी पार्टीशी बेईमानी आणि गद्दारी कधी करायची नाही. भाऊंचं हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. मनाच्या विरोधी काही झालं तर बडबडणार, निघून जाणार, पण पार्टी ठरवेल तेच करायचं. त्यामुळं भाऊंचा मला फार मोठा आधार होता. दुर्दैवाने भाऊ आपल्यातून गेले. भाऊंना अतिशय दुर्धर रोगाने गाठलं, ऑपरेशन झालं तरी पुन्हा पुन्हा त्याचा त्रास होत राहिला आणि शेवटी भाऊ आपल्यापासून गेले, आपल्यातून गेले. त्याचं दुःख आणि शल्य माझा एक जवळचा जिव्हाळ्याचा सहकारी म्हणून मला आयुष्यभर राहील. भाऊंच्या जाण्यानं नुकसान तर झालेलंच आहे, पण भाऊ काय पद्धतीनं चिकाटीने काम करायचे, स्वार्था पलीकडे जाऊन पार्टीला वेळ कसा द्यायचे, हे एक नवं उदाहरण किंवा अनेक वर्षाचं उदाहरण या शहरातल्या नव्या पिढीने घेतलं पाहिजे असं मला वाटतं. भाऊंच्याकडून शिकण्यासारखं फार होतं. भाऊ डरायचे नाही, भाऊ डेअर डेव्हिल होते, कुणालाही अंगावर घ्यायची त्यांची हिंमत असायची आणि ते ताकदीनं सगळ्यांचं नेतृत्व करायचे, म्हणून ते आमच्या पार्टीचे नेते होते. आपण मागे राहायचं पण पार्टी वाढली पाहिजे अशी स्वप्न बघायची, तशी पार्टी वाढत नाही. लढाई ही स्वतः पुढे होऊन केली तर पार्टी वाढते आणि भाऊंच्यात हा गुण कायम होता. एखादं काम झालं नाही की गडी रुसला असं मी भाऊंच्या बाबतीत कधी बघितलं नाही. आता रुसणाऱ्यांची आणि विरोधी जाणाऱ्यांची कधी कोण एखादी नोकरी नाही लागली तरी गडी निघाला, आज ती दुनिया झालेली आहे, काय आता सांगणार. आणि म्हणून मी पण या शहरात भाऊंच्या विचारांना मी नवी नवे विचाराची नवे चेहरे हुडकायचं काम आता सुरू केलेलं आहे. मी पण भाऊंच्यावर काम केलंय, मलाही माहिती आहे या शहरात काय करायला लागतं आणि काय नाही. 30-40 वर्ष आम्ही सगळ्यांनी एकत्रित काम केलं, त्यामुळे या शहराला विकासाच्या वाटेनं पुन्हा नेण्याचा पण ताकदीनं आम्ही सगळे पूर्ण करू हा विश्वास आहे आणि तीच खरी म्हणजे भाऊंना श्रद्धांजली राहील. एक शल्य आम्हा सगळ्यांना आहे की भाऊंचा त्यावेळी पराभव झाला, पण हे शल्य दूर करायचं असेल तर या शहरातल्या सगळ्यांनी ताकदीनं येणारी जी संधी असेल त्यात आपण सगळ्यांनी एकजुटीनं या शहरात भाऊंचं स्वप्न विकासाचं पुन्हा हे शहर विकासाच्या वाटेने यावं हे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण सगळे कटिबद्धपणे काम करूया. आपल्या निवडणुका जशा जवळ येतील तसे काही चार जातील, चार येतील, हे सगळं होईल. मला या शहरातल्या जनतेवर विश्वास आहे. मला भाऊंनी सांगितलं कायम, साहेब तुम्ही पुढे आला की विषय संपेल, तुम्ही मात्र हजर पाहिजे त्या कार्यक्रमाला, असं कायमच भाऊ म्हणायचे. मला विश्वास आहे की या शहराने मला प्रचंड प्रेम दिलेलं आहे. ही सगळी कामं जी विकासाची आहेत ती पुन्हा सुरू ताकदीनं पुढे नेण्यासाठी सत्ता आज आहे, उद्या नाही, परवा आहे, तुम्ही त्याची चिंता करू नका. सत्तेचं काय करायचं हे आपण नंतर ठरवू, पण या शहरातली सत्ता ही पुन्हा भाऊंच्या नंतर आपण सगळ्यांनी खेचून आणली. या शहरातल्या महिला, या शहरातले युवक, या शहरातले ज्येष्ठ नागरिक, या शहरातल्या ज्यांना घरं नाही तशी बेघर माणसं, या शहरात ज्या ज्या भागात पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आता पुन्हा नव्याने तयार झाले त्यांना स्वच्छ आणि पुन्हा तेवढ्याच ताकदीनं पाणी देण्याची व्यवस्था ही आम्ही सगळे ताकदीनं करू, हा विश्वास या निमित्तानं बाळगतो. भाऊ आज नाही आहेत, परंतु अशा अनेक कामात त्यांचा रस असायचा. काल परवा आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभा करायचा निर्णय घेतला. गेल्या 10-15 दिवसात अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा उभा करायचा निर्णय घेतलाय. हे दोन्ही पुतळे ह्या वर्षभरात उभे राहतील, पण ह्या दोघांचा पुतळा यासाठी उभा केला की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य, यांची कला, यांची प्रतिभा याचं हे शहर आदर करते आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या सारखं प्रशासन या शहरात कायम चालावं यासाठी त्यांचाही आदर आम्ही करतो. हे दोन संदेश इस्लामपूर, उरण, ईश्वरपूर या उरण ईश्वरपूर या शहरातून जावे हाच आम्हा सर्वांचा प्रयत्न राहील आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मिळेल असा विश्वास मी व्यक्त करतो. आणि स्वर्गीय विजय भाऊ यांच्या 76व्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना आदरांजली वाहतो. संदीप बोलत नाही फारसं काही, संदीप सगळ्यात कमी बोलणारे कोण आमच्यात तर हे संदीप पाटील, त्यामुळं संदीप बोलत नाही. आता दुनियेत बोलणाऱ्याचे काय म्हणतात, एरंड्या विकतात आणि न बोलणाऱ्याचं गहू विकत नाही. पण संदीपचे गहू विकावेत यासाठी आम्ही संदीपला पुन्हा पुन्हा आग्रह करतो की बोल. आणि मला अपेक्षा आहे, शेवटी विजयभाऊंची परंपरा पुढे चालवण्याचं काम संदीप तुमचं आहे. मला माहिती आहे कौटुंबिक जबाबदाऱ्या बऱ्याच तुमच्यावर आहेत, पण आपल्याला लोकांच्यात जावं लागेल आणि अधिक ताकदीनं भविष्यकाळात विजयभाऊंचा वारसा चालवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आणि ते ते करतील असा विश्वास बाळगतो. आपली सर्वांनी प्रचंड मोठ्या संख्येनं आज उपस्थिती दाखवलेली आहे. मी पुन्हा संयोजकांना विनंती करेन की तिकडं 15-20 महिला उभ्या आहेत आणि नितीन बानुगडे पाटील यांचं भाषण 1-1.5 तास चालेल नाही का? त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा गैरवापर या शहरात होणार नाही आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व धर्माचे, सर्व जातीचे 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन जाणारा आमचा राजा होता आणि म्हणून त्या राजाला, राजाचं सगळं आयुष्य आणि राजाची सगळी कारकीर्द आमचे नितीन बानुगडे पाटील आपल्यासमोर उभा करतील हा विश्वास बाळगतो. आणि बानुगडे पाटील साहेब, तुमचे खास आभार यासाठी की शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अभिजित पाटील क्वचितच भेटतात, तुमच्यामुळे त्यांची माझी आज भेट झाली, याबद्दल सुभाष मामा तुमचे, त्यामुळे तुमचे नितीन बानुगडे पाटलांचे आभार मानतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब.